एशियन सीड काँग्रेस या एक अतिशय मोठ्या बियाण्यांच्या क्षेत्रातली जी काही संस्था आहे त्याचं आंतरराष्ट्रीय अधिवेशन एशियन सीड काँग्रेस हे मुंबईमध्ये होतं आहे जवळपास दहा वर्षांनी भारताला यजमानपद मिळालेलं आहे दहा वर्षापूर्वी गोव्याला हे झालं होतं आणि बियाण्यांच्या क्षेत्रात सीड्सच्या क्षेत्रातले ज्या सर्व महत्त्वपूर्ण कंपनीज आहेत त्या या ठिकाणी पार्टिसिपेट करत वेग आहेत जवळपास चाळीस देशातनं वेगवेगळ्या प्रकारे बियाण्यांच्या क्षेत्रात काम करणारी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि त्याच्या उद्घाटनप्रसंगी मी त्यांच्यासमोर हा मुद्दा मांडलेला आहे की जे काही आमची बियाणं आहेत त्याच्यामध्ये ट्रेसेबिलिटी असली पाहिजे कारण अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं हो की बियाणे उगवत नाहीत क्रॉप फेलियर होतं शेतकऱ्यांना खोट्या बियाण्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं नकली बियाण्यांचा सुसुवाट असतो त्यामुळे ब्लॉकचेन पद्धतीनं पुढच्या काळामध्ये बियाण्यांचा सर्व व्यवहार झाला पाहिजे आणि त्याचसोबत आज वातावरणातल्या बदलांचा जो शेतीवर परिणाम होतो आहे त्या परिणामाचा विचार करून आपल्याला बियाण्यांच्या क्षेत्रामध्ये इनोव्हेशन आणलं पाहिजे आणि नवीन प्रकारचे वाढ की जे क्लायमेट रेझिलियंट म्हणजे वातावरणातल्या बदलाचा जो परिणाम आहे त्या परिणामाला त्याचा सामना करू शकतील अशा प्रकारचं बियाणं आपल्याला तयार करता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने केंद्र सरकार राज्य सरकारसोबत बियाणांच्या सर्व ज्या काही आपल्या कंपनीज आहेत त्यांनी योग्य पद्धतीनं एक कोलॅबरेशन केलं पाहिजे आता ब्लॉकचेन आणि ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचं एक मोठं मिशन महाराष्ट्रात आपण सुरू केलेलं आहे ए आय एन ॲग्रिकल्चर त्याचाही फायदा आ, या कंपन्यांना घेता येईल मी पद्मश्री राहीबाई पोपरे यांचा देखील या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की त्यांनी कशा प्रकारे पारंपरिक भारतीय बियाण्यांना त्या ते ठिकाणी त्याचं संवर्धन केलं त्यामुळे पारंपरिक भारतीय बियाणे आणि आधुनिक विज्ञान यांचा समन्वय साधून वातावरणातल्या बदलामध्ये चांगल्या पद्धतीचं पीक येईल अशा प्रकारची बियाणे तयार करणं अशा प्रकारचे वाण तयार करणं संदर्भात संपूर्ण या ठिकाणी विचार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे खूप चांगल्या नवीन टेक्नॉलॉजीज नवीन वाण या ठिकाणी किंवा ते तयार करण्याचे कोलॅब्रेशन्स हे या काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहेत आणि म्हणून त्याला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देऊ मी भाष्मणा असं देखील उल्लेख केलं की पंचवीस लाख हेक्टर जमिनीवरती आपण नैसर्गिक शेती करायचं ठरवलेलं आहे यापूर्वी राजभवनामध्ये देखील एक मोठा कार्यक्रम झाला होता त्या दृष्टीनं काय सर वाटचं निश्चितपणे मी सगळ्या सीड कंपनीजला ही विनंती केली आहे की आज केमिकल्सच्या वापरामुळे मोठ्या प्रमाणात आपली जमीन जी आहे ती त्या ठिकाणी बंजर होते जमिनीचा पोत खराब होतो आहे जमिनीची उत्पादकता कमी होते है, क्षमता कमी होते आणि म्हणून आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जे आपल्याला नैसर्गिक शेतीचं मिशन दिलं आहे त्या मिशनच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख हेक्टर जमीन ही नैसर्गिक शेतीखाली आणायची आहे आणि म्हणून या सर्व सीड कंपनीजला मी विनंती केलेली आहे की त्यांनी नैसर्गिक शेतीची तत्व आणि त्यांचे वाण त्यांचं बियाणं याची सांगड घालून आमच्यासोबत काम करावं तशा प्रकारचं बियाणं त्यांनी तयार करावं अशा प्रकारची विनंती त्यांना केली कर्जमुक्तीसाठी नेमकी काय उपाय करता येईल कारण कर्जमाफी केली जाते उद्धव ठाकरे सरकारने पण केली होती पाच वर्षात पुन्हा त्याहून अधिक शेतकरी कर्जमाफीची मागणी करत या एकंदरीत सायकलमधून कशी सुटका होऊ शकते नाही म्हणूनच आपण प्रत्येक वेळी सांगितलं आहे की कर्जमाफी महत्त्वाचीच आहे पण कर्जमाफी अंतिम उत्तर नाही आहे अंतिम उत्तर हे शाश्वतता शेतीमध्ये आणणं हे आहे आणि त्याकरता शेती फायद्याची झाली पाहिजे त्याकरता आमचं जे, त्या जे काही उत्पादनाचं खर्च आहे तो खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे हाच याच्यावरचा उपाय आहे आणि तो जर आपल्याला करायचा असेल तर चांगले वाण आपल्याला लागतील नवीन शेती पद्धत आपल्याला लागेल मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन करावं लागेल शेतीच्या नवीन टेक्निक्स वापराव्या लागतील त्या दृष्टीनं ना आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प किंवा

हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे पण तरीही मी माहिती घेतली मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला एकतर हे जे आरोप लावत आहेत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत तोपर्यंत तो ते चांगले होते आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो श्रद्धे बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्वाला एक नवीन आयाम दिला हिंदुत्व हे गर्वाने सांगितलं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी लोकांची वृत्ती तयार केली आणि निश्चितपणे मुंबई आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांकरता ते अत्यंत श्रद्धेय आहेत आणि त्यांचे जे प्रखर विचार आहेत त्या विचारांवरच आम्ही देखील सातत्याने चालत राहू निश्चितपणे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल अशा प्रकारची मानसिकता असलेले हे जे लोक आहेत यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल सगळ्या सगळ्या पक्षांमध्ये हा प्रॉब्लेम आहे याचं कारण खूप मोठ्या कालांतराने या निवडणुका होत आहेत काही ठिकाणी सात सात वर्षाने निवडणुका होत आहेत आणि म्हणून साहजिक प्रत्येकाला वाटतंय की आपल्याला लढायलाच पाहिजे सात वर्ष गेले आता पुन्हा संधी कधी मिळणार आणि म्हणून काही प्रमाणात बंडखोरी आहे पण आमच्या पक्षात जी काही बंडखोरी आहे त्या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही त्यांचं समाधान करू साथ सोडून महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यांचं म्हणणं आहे ज्यावेळी सतराला आम्ही पाठिंबा दिलेला त्यांनी काही गोष्टी दिलेली मात्र त्याची पूर्ती गेल्या आठ वर्षात त्यांनी केलेली नाही मी आमच्या डबेवाल्यांचा आभार मानतो महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या इतिहासाचा एक अविभाज्य अंग आमचे डबेवाले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील त्यांच्या व्यवस्थापनशास्त्राचा अभ्यास केला जातो आम्ही गेले काही काळ प्रयत्न केला आमच्या डबेवाल्यांकरता त्यांचा घराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला आमच्या श्रीकांत भारतीयांनी एक एक्सपिरियन्स सेंटर आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचं सुरू केलं त्यामुळे एक प्रकारचा त्यांचा विश्वास आमच्यावर आणि हे जे सगळे डबेवाले आहेत आपण जर बघितलं तर हे बहुतांश सगळे वारकरी आहेत माळकरी आहेत अतिशय संस्कारी अशा प्रकारचे सगळं लोक आहेत त्यामुळे निश्चित त्यांचा पाठिंबा हा अत्यंत महत्त्वाचा आहे मी त्यांना कुठल्या राजकारणात ओढू इच्छित नाही ती चांगली मंडळी आहेत त्यांचा पाठिंबा मिळाला तर तो एक प्रकारे माऊलीचाच आशीर्वाद आहे लोकल बॉडी इलेक्शनच्या विविध प्रकारचे म्हणजे चमत्कार शिंदेगट आणि गट एकत्र होते चिंचवडमध्ये सुद्धा शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी अजून काही मला असं वाटतं की लोकल बॉडी इलेक्शनमध्ये ज्या काही अलायन्सेस होतात त्याला लार्जर पर्स्पेक्टिवमध्ये किंवा एका मोठ्या चित्रात बघणं अयोग्य आहे कारण गावामध्ये अनेक वेळा गटातटाचं राजकारण असतं आमचं आणि आमच्या मित्रपक्षांचं खूप पटत असलं तरी गावातल्या एखाद्या गावात स्थिती अशी असते की तिथले दोन या मित्रपक्षांचेच नेते एकमेकाचे जानी दुश्मन असतात त्याच्यामुळे ते, ते वेगळे लढतात असं सगळ्या पक्षांमध्ये आहे त्यामुळे काही प्रमाणात आपल्याला लोकल बॉडी इलेक्शनमध्ये पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं की त्याच्याकडे फार गांभीर्याने बघू नये कारण शेवटी तो गावगाड्याचा प्रश्न आहे गावामध्ये ज्याला साधारणपणे असं वाटतं की बाबा याच्यासोबत जाऊन आपलं भलं होईल त्यात ते करत असतात दहा टक्के ॲब्रेशन असतात नव्वद टक्के बरोबर असतात नाही मला असं वाटतं की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी केलेली ही टिप्पणी आहे त्याच्यामुळे त्याचा गांभीर्यानेच विचार होईल पण मला असं वाटतं की आज त्याच्यावर मी काही माझं मत व्यक्त करावं अशा परिस्थितीत मी नाही कारण मी त्याचा काही के अभ्यास केलेला नाही मुंबई काँग्रेसच्या होती सांगण्यात आलं किंवा इतर नेते सांगतात की स्वगळावर जाण्याची भाषा करतात एका बाजूला अनेक निवडणुकांमध्ये वारंवार पराभव थी थी। मला असं वाटतं की त्यांनी स्वबळावर लढवली किंवा युतीत लढवली तरी काही फार परिणाम होईल असं मला वाटत नाही जोपर्यंत काँग्रेसचं शीर्षस्थ नेतृत्व हे भारताच्या मतदारांची नाडी समजत नाही भारताच्या मतदारांची मानसिकता समजत नाही जोपर्यंत जमिनीवर उतरून खऱ्या प्रश्नांवर ते राजकारण करत नाही जोपर्यंत ते केवळ सोशल मीडियाचं हवेतलं राजकारण करतील तोपर्यंत काँग्रेसला काही भवितव्य नाही महानिरीक्षकांचा आज अहवाल सादर होत नाही आणि अपेक्षा अशी व्यक्त केली जाते की जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल तुम्ही काय सांगा अहवाल याच्या आधी बोलणं योग्य नाही आहे अहवाल आल्यानंतरच याच्यावर बोलणं योग्य ठरतं देवेंद जी जिस तरीके से बिहार चुनाव के बाद पूरे देश भर में महाविकास अघाड़ी जो अपोजिशन अलायंस था वो बिखरता हुआ नजर आ रहा है राहुल का ला, लालू का परिवार बिखरता हुआ नजर आ रहा है इसे कैसे देख मुंबई और महाराष्ट्र में भी सेम परिस्थिति बिखरी आज मुझे बहुत खुशी है कि दस वर्षों के बाद भारत में महाराष्ट्र में और मुंबई में एशियन सीड कांग्रेस का आयोजन किया गया है दस साल बाद ये मौका भारत को मिला है लगभग 40 देशों से हमारे सीड इंडस्ट्री में काम करने वाले सभी यशस्वी इस प्रकार के उद्योजक कंपनियां इस कांग्रेस में सम्मिलित हुई है भारत के कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान जी और हमने अभी अभी उसका उद्घाटन भी किया है और हमने इन सीड कंपनीज़ को ये कहा है कि आने वाले दिनों में सरकार के साथ वो काम करें हमारे किसानों को क्वालिटी सीड्स मिले इस प्रकार का प्रयास करें आज क्लाइमेट चेंज के कारण हमारे खुशी पर जिस प्रकार से परिणाम हुआ है उस परिणाम को हम लोग उस परिणाम का सामना कर पाए उस चुनौती का सामना कर पाए इस प्रकार के बीज इस प्रकार के सीड्स तैयार करने का वो प्रयास करें उसके लिए हम भी उनका साथ देंगे हमने उनको ये भी कहा है कि ब्लॉकचेन के माध्यम से हम लोग जो प्रियस सीड्स हैं या जो नकली सीड्स हैं उनको हम समाप्त कर सकते हैं उसके लिए टेक्नोलॉजी को भी ज़्यादा से ज़्यादा इस सप्लाई चेन में हम लोग सम्मिलित करें ताकि सीड्स जो है वो ट्रेसेबल हो हमारी सीड्स की कीमत कम हो और उसकी उत्पादकता बढ़े इस और भी ध्यान दिया जाए ऐसी कई चीज़ें हमने यहाँ पर कही है और यहाँ पर इस सीड कांग्रेस के माध्यम से बहुत बड़े पैमाने पर मंथन और चिंतन होने वाला है हमने ये भी उनको कहा है कि आज हमारे प्रधानमंत्री जी ने नेचुरल फार्मिंग इस प्रकार की बात कही है नैसर्गिक खेती तो इस नेचुरल फार्मिंग को बूस्ट कर पाए इसको सपोर्ट कर पाए इस प्रकार के सीड्स का भी निर्माण ये किया जाए ऐसा भी हमने इन सभी कंपनियों को कहा है मुझे लगता है ये आयोजन बहुत ही यशस्वी होगा और निश्चित रूप से इस मंथन से हमारे कृषकों के लिए एक नई दिशा यहाँ पर स्थापित की जाएगी पर जैसे बिखराव दिख रहा है अपोजिशन में खासकर बिहार चुनाव के बाद लालू का परिवार बिखर गया अपोजिशन बिखर रहा है इसे कैसे देखते हैं क्या, क्या क्या जो था, गया देखिए पहली बात तो यह है कि साथ में आकर भी देख लिया अलग लड़कर भी देख लिया लेकिन लोगों के मन में मोदी जी है लोग मोदी जी के साथ में है अब किसी के परिवार में क्या चल रहा है किसी की पार्टी में क्या चल रहा है इस पर मैं टिप्पणी नहीं करूँगा हम तो अपना काम लेकर आगे बढ़ रहे हैं जनता की सेवा कर रहे हैं 24 फोर बाय सेवन भारतीय जनता पार्टी और हमारे मित्र पक्ष हम लोग लोगों के बीच है और इसलिए लोग हमारे साथ, है। बारे साथ, बारे साथ चुनाँ के चुनाँ के हैं लगातार अपोजिशन तो रॉबर्ट कुछ कुछ वा तुर तुर द्री, मतलब कोई इंटरनेशनल एक्सपर्ट है आप जिनकी बात कर रहे हैं कोई बहुत जिनको चुनाव की पद्धतियाँ मालूम है जिन्होंने चुनाव में रिसर्च किया है भाई आपको भी समझना चाहिए किसको तवज्जो दे ना कोई नेता है ना कोई वजूद है ऐसे किसी को भी तवज्जो देकर आप हमारे जैसे आदमी का क्यों टाइम वेस्ट करते हो यार मालेगांव माले, गा, गा, माले गाँव में जिस तरीके की परिस्थिति है तीन साल के बच्चे के साथ रेप और उसके बाद जो आक्रोश सड़कों पर उतर रहा है देखिए तो बहुत ही गलत इस प्रकार की बात हुई है और इसमें इन सारे नापाक इरादों को कुचला जाएगा इस प्रकार से जो लोग ऐसा विभत्स काम करते हैं इन लोगों को पूरा सबक सिखाया जाएगा एशियन सीड काँग्रेस